नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, उच्च न्यायालयामार्फत लघुलेखक निम्नश्रेणी पदांची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जात आहे. यासाठी उमेदवारांना दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. जर तुमचं वय एकवीस ते अडतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असलेले उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे या सातव्या वेतन आयोगानुसार जबरदस्त असा पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस उच्च न्यायालयामार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये लघुलेखक निम्न श्रेणीबरोबरच लघुलेखक उच्च श्रेणी पदांची देखील भरती केली जात आहे. याचा देखील सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्हाला पाहता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं या पदांसाठी, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, हायकोर्ट म्हणजेच उच्च न्यायालयामार्फत कायमस्वरूपी पदांची पदभरती महाराष्ट्रात केली जात आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सरकारी जॉब जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये स्टेनोग्राफर लोअर ग्रेड म्हणजेच लघुलेखक निम्न श्रेणी पदांची ही कायमस्वरूपी पदभरती असणार आहे. या पदांसाठी तेरा पदं जे आहे ते निवड यादीद्वारे तर तीन पदं प्रतीक्षा यादीद्वारे असे एकूण पंधरा पदं कायमस्वरूपी पद्धतीने भरली जाणार आहे. ज्यासाठी उमेदवारांना एकोणपन्नास हजार शंभर ते एक लाख पंचावन्न हजार आठशे अशा जबरदस्त स्केलनुसार उच्च न्यायालयामार्फत पगार देखील दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील या ठिकाणी उमेदवारांना दिले जाणार आहे. उमेदवारांचं वय एकवीस ते अडतीसच्या दरम्यान असणं मात्र आवश्यक असणार आहे. यामध्ये देखील राखीव प्रवर्गातील उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. जे उमेदवार हायकोर्टचे एम्प्लॉई आहे, गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई आहे, अशा उमेदवारांना कोणत्याही प्रकारची वयाची अट नसणार आहे. असेही उमेदवारांना या पदांसाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेली आहे, तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये देखील जर तुमच्याकडे स्टेनोग्राफीचा तीन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला शिक्षणाच्या ही जी अट या ठिकाणी दिलेली आहे त्यामध्ये देखील शिथिलता देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी लॉमधनं पदवी घेतलेली आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या पदांसाठी दिलं जाणार आहे. शैक्षणिक पात्रतेसोबतच उमेदवारांकडे इंग्लिश शॉर्ट हँड एक्झामिनेशनचा ऐंशी वर्ड पर मिनिट इतका स्पीड, तर इंग्लिश टायपिंगचा चाळीस वर्ड पर मिनिट इतका स्पीड असणं आवश्यक असणार आहे. त्यासोबतच उमेदवारांकडं कम्प्युटरचं बेसिक थोडंफार नॉलेज असणं आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भाचं सर्टिफिकेट, जसं की M S C I T certificate असेल तुमच्याकडे किंवा ट्रिपल सी सर्टिफिकेट असेल, ते तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. आता या सर्व पदांसाठी उमेदवार सर्वप्रथम भारताचा नागरिक असणं आवश्यक असणार आहे. जर तुम्ही ऑलरेडी गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई आहेत तर तुम्हाला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करायचं आहे. जर तुम्ही नसाल तर काही प्रॉब्लेम नाही. आता एक्झामिनेशनची स्कीम बघू शकता. सर्वप्रथम उमेदवारांची जी निवड आहे ती तीन वेगवेगळ्या स्टेजेसमार्फत या ठिकाणी केली जाणार आहे. स्टेज वन, ज्याला आपण पार्ट वन म्हणूया, यामध्ये तुमची शॉर्ट हँड टेस्ट असणार आहे. चाळीस गुणांची टेस्ट असणार आहे आणि ही टेस्ट क्वालिफाय केल्यानंतरच उमेदवारांना जे पार्ट टू आहे टायपिंग टेस्ट, त्यासाठी बोलवलं जाणार आहे. ही देखील तुमची चाळीस गुणांची असणार आहे. ही क्वालिफाय केल्यानंतरच उमेदवारांना पुढची जी पार्ट थ्रीची प्रोसेस आहे, म्हणजेच वायवा, ज्याला आपण मुलाखत म्हणूया, वीस गुणांची असणार आहे, त्यासाठी बोलवलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने चाळीस प्लस चाळीस प्लस वीस तर शंभर गुणांची तुमची या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. या संदर्भाचे संपूर्ण अपडेट देखील तुम्हाला वेळोवेळी संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी ही जी संकेतस्थळ आहे या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या पदांसाठी पाचशे रुपये इतकं तुमचं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही एस बी आय कलेक्टद्वारे देखील पे करू शकणार आहात. एस बी आय कलेक्टद्वारे पे केल्यानंतर त्याचा एक रेफरन्स नंबर असतो, तो रेफरन्स नंबर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी योग्य ठिकाणी नमूद करणं आवश्यक असणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. उमेदवारांना सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. ॲप्लिकेशन करताना संपूर्ण इन्फॉर्मेशन अचूक भरणं देखील आवश्यक असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचा फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल किंवा डॉक्युमेंट असतील ते देखील व्यवस्थित अपलोड करायचे आहे. आणि सर्वात शेवटी तुम्हाला हे परीक्षा शुल्क भरून या परीक्षा शुल्काचा जो अल्फा न्यूमेरिकल रेफरन्स नंबर तुम्हाला प्राप्त होणार आहे तो ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी तुम्हाला नमूद करायचा आहे. तर अशा पद्धती मित्रांनो संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर त्याची प्रिंटआउट घेऊन तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायचे आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते कागदपत्र तुम्हाला घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तुमचं मुलाखतीच्या वेळेसच घेतलं जाणार आहे. त्यासाठी संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. दोन वर्षाच्या कालावधीकरता उमेदवारांचं या ठिकाणी प्रोबेशन पिरियड असणार आहे. जॉईन केल्यानंतर हा प्रोबेशन पिरियडमध्ये जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना लगेचच परमनंट या ठिकाणी केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.